नमस्कार, माझं नाव Pramod Ranade आणि आत्ता मी जो व्हिडिओ करतो आहे तो स्पेशली यंग मुलांसाठी आहे की शेअर मार्केट हे तुमचा मेन बिझनेस कधीच असू शकत नाही. तुम्ही जे शिकला आहेत किंवा तुम्हाला जे येतं आहे, ओके, तुम्हाला जे स्किल येतं आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही शिकला नसाल पण तुम्हाला स्किल येतं आहे ना, सुतारकाम असेल, पेंटिंग असेल ना, सेव्हरल अदर थिंग्स तुम्ही करत असाल, मोटर मेकॅनिक असाल वगैरे वगैरे, तर ते तुमचं पहिलं काम आहे. Share market is only side kick. Side kick म्हणजे सेव्हिंगमधून निर्माण झालेलं शेअर मार्केट आहे. Share market can be main business only after the age of 55, 60, when you have enough capital to preserve for your daily routine and daily घराचं जो खर्च असतो त्याच्यासाठी. तर हे यंग एजमध्ये share market is always a side kick. हे तुम्हाला कळलं नसेल तर परत ते कळण्यासाठी हा मी व्हिडिओ करतो आहे. शेअर मार्केटमध्ये बऱ्याच फेजेस असतात की ज्या प्रचंड कठीण असतात आणि सध्याची फेज आहे ती तशीच आहे की प्रचंड कठीण फेज आहे की 6 महिने झाले मार्केट पडतंच आहे, त्यातनं काही पैसे मिळत नाही, तर मार्केटमध्ये पैसे निघून जात आहेत ना, अक्षरशः इव्हॅपरेट होतात पैसे. आणि अशा वेळेला तरुण मुलांनी ही गोष्ट जर पूर्ण वेळ केली असेल तर त्यांना टोटल नैराश्य येऊ शकतं आणि त्यांना ते अघटित घटना करू शकतात स्वतःसाठी किंवा फॅमिलीसाठी. तर जीवन तुम्हाला दिलेलं आहे याच्यासाठी नाही दिलेलं की तुम्ही कधीही त्याचा घास घेऊ शकाल, right? Share market always has to be side kick आणि सेव्हिंगमधून केलेलं पाहिजे. मेन तुमचा जे इंटरेस्ट असायला पाहिजे का ज्यात तुम्ही अजून अजून प्रगती करायला पाहिजे. तुमचं जे डोमेन नॉलेज आहे, तुम्हाला काय येतं, तुम्हाला स्वयंपाक करायला येतं, तुम्ही कामं करता, तुम्ही इतर बऱ्याच गोष्टी श्रमिक कामं करत असतात, तर ते तुमचं मेन काम आहे. त्याच्यामध्ये तुम्ही अजून सक्षम व्हा, अजून पुढचं शिका. आणि share market is always a side business which can become a main business only after the age of 50, 55, 60, not before that. तुम्ही रिटायर व्हा तुमच्या डोमेन नॉलेजमधनं, जिथे कुठे नोकरी करत असाल, नोकरी तर अजिबात सोडायची नाही शेअर मार्केटसाठी, okay, unless you have some you reach the age of 50, 55, त्याच्यानंतरच तुम्ही हा विचार करू शकता, कारण तोपर्यंत तुम्हाला कॉन्फिडन्स आलेला असतो की मार्केटमध्ये तुम्ही बऱ्याच वेळाला खाली वरच्या सायकल्स बघितलेल्या असतात फ्रॉम your savings. Saving किती असतं तुमचं? 10, 20, 25%, ओके. आणि तुम्हाला दर महिन्याला सॅलरी किंवा काहीतरी उत्पन्न मिळत असतं, त्याच्यामधनं तुम्ही पैसे शेअर मार्केटमध्ये हळूहळू हळू शकता सेविंगमधून, ओके. परत परत मी तुम्हाला का सांगतो आहे, कारण बरेचसे कोविडनंतर आता यंग तरुण मंडळी असं करतात की आम्हाला शेअर मार्केटमधूनच पैसे मिळवायचे. तसं कधीच होत नाही. हा भ्रम आहे आणि हा तुम्ही भ्रम तुमच्या डोक्यातनं काढून टाका आणि तुम्ही जे करताय ते करत राहा.
नोकरी, बिझनेस जो काय असेल तर share market is not the business for people below 40, 45 or maybe 50, right? आणि जीवनात बऱ्याच काही गोष्टी करण्यासारख्या आहेत. Share market is not the only thing what you can do. Share market तुम्हाला खूप श्रीमंत बनवू शकतं, पण तुमचा घासही घेऊ शकतं. इथपर्यंत आता सध्या आपण बातम्या वाचतो आहे. तर मला खूप वाईट वाटलं, गेले काही दिवस मी पेपरमध्ये वाचतो आहे, एवढे कोटी किंवा एवढे लाख रुपये एकाला दिले गुंतवायला, त्यांनी फसवलं. त्यांनी फसवलं नसतं, त्यांनी मार्केटमध्ये गुंतवलेले असतात आणि त्याला पैसे परत मिळायला वेळ लागणार असतो आणि तुम्हाला वेळ नसतो, असा प्रॉब्लेम आहे. कारण तुम्ही जर वेळ दिलात मार्केटला, म्हणून आम्ही दरवर्षी प्रत्येक एक्सपर्ट तुम्हाला सांगत असतो की 5 वर्ष मिनिमम तुम्ही तुमचं होरायझन ठेवलं पाहिजे, तर तुम्हाला त्याच्यातनं पैसे तुमचे जे काही उत्पन्न तुम्ही जे गुंतवलेले असतात ते मिळू शकतात, नाहीतर कठीण असतं तुमचं. मग एका वर्षात मिळतात पण ते शेअर लक असतं, राईट? तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच जागृत करण्यासाठी केलेला आहे. तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या अशा यंग मित्रांना पाठवा की जे लोक फक्त शेअर मार्केट हा त्यांचा मेन बिझनेस म्हणून करू इच्छितात, ते अजिबात चुकीचं आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, फॉरवर्ड करा, खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. आणि सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला मी <clears throat> जीवनात शिकवणारे, जीवन कसं जगायचं ते शिकवणारे व्हिडिओ आणि ज्याच्यामध्ये शेअर मार्केट एक आहे, असं मी करत राहीन. Thank you so much.